नमस्कार. मुलांच्या वार्षिक परीक्षा संपून आता त्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. मुलं आता 24 तास घरीच राहणार, ते सुद्धा काही अभ्यास न करता, कोणत्याही दुसऱ्या ॲक्टिव्हिटी न करता, फक्त खेळणं, खाणं आणि झोपणं. आणि खाण्यासाठी रोज वेगळा पदार्थ, रोज रोज नवीन खाण्यासाठी काय बनवायचं, तर त्यासाठी आठवड्यातून दोनदा तरी बनवता येईल असे हे सँडविच. हे सँडविच बनवायला अगदी सोपं आहे. ब्रेड सोडलं तर त्याच्यात सगळे पौष्टिक पदार्थ आहेत. सर्वात आधी सँडविचचं स्टफिंग बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, किसलेलं गाजर घेतलेलं आहे. या सगळ्या भाज्या मी इथं कच्च्या वापरलेल्या आहेत, वाफवलेल्या नाही आहेत, त्यामुळे सगळ्या भाज्या बारीक चिरूनच घ्यायच्या. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथं 2 मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. जर तुमची मुलं तिखट खात नसतील तर हे बारीक चिरलेली मिरची घालायची नाही, त्याच्याऐवजी आपण पुदिन्याची चटणी घालतच आहोत याच्यामध्ये. सँडविचच्या स्टफिंगला बाइंडिंग येण्यासाठी इथं मी घट्ट दही घातलेलं आहे. अर्धा तास दही कापडामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जातं आणि असं घट्ट दही आपल्याला मिळतं. 3-4 चमचे पुदिन्याची चटणी, 2-3 चमचे टोमॅटो केचप आणि थोडासा चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं मिश्रण व्यवस्थित चमच्याने मिसळून घ्यायचं. सँडविचसाठी स्टफिंग बनवताना दही, चटणी सगळं घट्टसर घ्यायचं, म्हणजेच आपलं जे स्टफिंग आहे ते पातळ होणार नाही. त्यामुळे सँडविच बनवताना स्टफिंग ब्रेडच्या बाहेर येणार नाही आणि आपलं सँडविच एकदम छान होऊन जाईल. तुम्हाला जर सँडविच तिखट खायचं असेल तर ह्याच्यामध्ये मिरची पावडरही टाकू शकता. ह्या स्टफिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे व्हेरिएशन्स आणू शकता. तुमच्या आवडीनुसार पनीर, चीज, शिमला मिरची, फ्रोझन वाटाणे सुद्धा घालू शकता. याच्यामध्ये स्टफिंगमध्ये मी भाजलेले मक्याचे दाणे घातलेले आहेत. हे मक्याचे दाणे चवीला गोड असतात, त्यामुळे ते सँडविचमध्ये खूप छान लागतात. असतील तुमच्याकडे तर नक्की घाला. भाज्या, चटणी, दही आणि सगळे मसाले व्यवस्थित मिसळून स्टफिंग तयार झालेलं आहे. सँडविच बनवण्यासाठी मी ब्रेड आधी भाजून घेतलेला आहे. त्याला बटर वगैरे काही न लावता साधा भाजून घेतलेला आहे. स्टफिंगमध्ये चटणी आणि सॉस घातलेला आहे, त्यामुळे वेगळा ब्रेडला चटणी किंवा सॉस न लावता मी डायरेक्ट स्टफिंग लावायला घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ब्रेडला चटणी आणि बटर लावू शकता. ब्रेड आधीच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे स्टफिंग घातल्यानंतर परत ब्रेड भाजायची गरज नाही. असंच हे सँडविच खूप छान लागतं. 10-12 वर्षाची मुलं असतील तर त्यांना हे स्टफिंग तयार करून त्यांना स्वतःला हे सँडविच बनवायला सांगितलं तर ते सुद्धा खूप आवडीने हे सँडविच तयार करतील. ब्रेडच्या स्लाइसला स्टफिंग लावून त्याच्यावर दुसरी भाजलेली ब्रेडची स्लाइस ठेवून हलक्या हाताने दाबून मधून त्याचे 2 भाग करून सँडविच खाण्यासाठी तयार आहे. बघा, सँडविच बरोबर खायला वरून कोणती चटणी किंवा सॉसची गरज नाही. अतिशय छान लागतं हे सँडविच. भाजलेल्या ब्रेडचं सँडविच तर खूप छान होतंच, पण कच्च्या ब्रेडचं सँडविच सुद्धा खूप छान लागतं, करून बघा. मधून कापलेले सँडविच बघा किती रंगबिरंगी आणि छान दिसत आहे. मुलं बघता क्षणी खातील असे सँडविच तयार झालेलं आहे. सुट्टीतच काहीतरी दिवशी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हे सँडविचेस खूप छान आहेत. मुलंच काय, घरातली सगळी माणसं आवडीने खातील. ही सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.